प्रेमी युगुलाने आम्ही लग्न करणार नाही, लिव्ह इनमध्येच राहण्याचा आग्रह धरल्याच्या रागातून तरुणीच्या नातेवाईकांनी तरुणीला बेदम मारहाण केली. या मारहाणीत वैष्णवी लक्ष्मीकांत पवार वय वर्ष चोवीस, राहणार शनिवार पेठ, कोल्हापूर हिचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दिनांक तीन रोजी रात्री ते गुरुवारी दिनांक चार पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी मृत तरुणीची आई शुभांगी वयवर्ष पन्नास, भाऊ सूरज वयवर्ष वीस आणि मामा संतोष बबन अडसुळे वयवर्ष पस्तीस, सध्या राहणार देवठाणे, तालुका पन्हाळा, मूळ राहणार इचलकरंजी या तिघांना अटक केली. याबाबत अधिक माहिती अशी की खाजगी बँकेत नोकरी करणारी वैष्णवी पवार ही आई आणि लहान भाऊ यांच्यासोबत शनिवारी पेठेतील घरात राहत होती. नऊ वर्षांपूर्वी तिच्या वडिलांचे निधन झाले आहे. तिचे ओळखीतील एका तरुणाशी प्रेमसंबंध होते. दोन्ही कुटुंबियांचा याला पाठिंबा होता. मात्र लग्न न करता दोघे एकत्र राहण्याचा विचार करीत होते. लग्न तरी करा किंवा प्रेमसंबंध तोडा असा आग्रह वैष्णवी हिच्या आईने धरला होता. त्याबद्दल समजूत काढण्यासाठी शुभांगी पवार या बुधवारी मुलगी वैष्णवी, मुलगा सूरज आणि भाऊ संतोष यांना सोबत घेऊन एसटीने पुण्याला कात्रज येथे गेल्या. तिथे वैष्णवी आणि तिच्या प्रियकराला लग्न करण्याचा सल्ला दिला. मात्र दोघेही लग्न न करता एकत्र राहण्यावर ठाम होते. त्यामुळे चिडलेल्या शुभांगी मुलगा, मुलगी आणि भावाला घेऊन परत आल्या. ते चौघेही थेट देवठाणे, तालुका पन्हाळा येथे संतोष अडसुळे यांच्या घरी गेले. तिथे तिघांनी काठी, दोरी आणि लोखंडी सळईने वैष्णवीला बेदम मारहाण केली. तासभर मारहाण सुरू होती. त्यानंतर रात्री दोनच्या सुमारास सर्वजण जेवण करून झोपले. काही वेळाने वैष्णवीच्या पोटात दुखू लागले. पहाटेच्या सुमारास तिला खाजगी रुग्णालयात घेऊन गेले. मात्र प्रकृती अधिकच बिघडत असल्याने कोल्हापुरातील रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. लक्ष्मीपुरी येथील खाजगी रुग्णालयात पोहोचल्यानंतर उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. अंगावर मारहाणीच्या खुणा असल्याने डॉक्टरांनी लक्ष्मीपुरी पोलिसांना कळवले. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीत धक्कादायक प्रकार समोर आला. पोलिसांनी तातडीने तिन्ही संशयितांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.